जय शिवराय मित्रांनो, आजची 22 मेची रात्रसुद्धा बऱ्याच भागांना मुसळधार पाऊस देणारी आहे. बऱ्याच ठिकाणी गरमीची लेवल तर विखुरल्यासारखं वातावरण आताच्या क्षणाला आहे. दुपारचे 3:30 वाजले आहे. त्या टायमिंगला आपण पाहतोय काही भागांना पाऊस सक्रिय झालेला आहे. त्या भागांची नावं घेऊयात आणि आज संध्याकाळी कुठल्या क्षणी हा पाऊस ॲक्टिव्ह होऊ शकतो, जसं की लातूर जिल्ह्याच्या काही उत्तरेकडील भागांमध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, नांदेडच्याही बऱ्याचशा भागांमध्ये, ज्यामध्ये पालम, दिलगुरपट्टा, दक्षिणेकडील लोहापट्टा भागांमध्ये पाऊस ॲक्टिव्ह झालेला आहे. तर किनवट परिसरातसुद्धा पावसाची मजल चांगल्या पद्धतीने दिसते आणि अशा भागांना सुद्धा पावसाचा अलर्टसुद्धा संध्याकाळच्या वेळेला अजूनही ॲक्टिव्ह होणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये वातावरण काही ठिकाणी काळ्याकुट्ट आभाळाचा आताच्या क्षणाला आहे आणि रात्रीच्या वेळेला सुद्धा ही कंडिशन आणखीन वाढणार आहे. तर संध्याकाळच्या वेळेला ही पावसाची जी मजल आहे कुठल्या भागांना अति तीव्र होऊ शकते, त्या जिल्ह्यांची नावं आणि ही कंडिशन अजून किती दिवस आहे याबद्दल आजच्या लाईव्हमध्ये आपण बघूयात. तर मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेला ऐन मध्यरात्री किंवा 7-8च्या वेळेस पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं आगमन होणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसराच्या बऱ्याचशा भागांमध्ये जवळपास 7 वाजता किंवा 8 वाजता संध्याकाळच्या वातावरण सक्रिय होणार आहे. त्यानंतर कंडिशन पुणे, कोकण किनारपट्टी ही अति मुसळधार पावसाची राहणार आहे, ज्या ठिकाणी कालच्या 21 तारखेला मध्यरात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी वाहुनी पाऊस झाला. ही कंडिशन पुणे, सांगलीच्या भागांमध्ये, सोलापूर, परभणी, लातूर पट्ट्यामध्ये, बीड जिल्ह्यातही काही ठिकाणी होईल, पण काही ठिकाणी कालच्यापेक्षा कमी पाऊस होऊ शकतो. अशी कंडिशन ह्युमिडिटीमुळे, गरमीच्या आर्द्रतेमुळे काही ठिकाणी फरक पडल्यामुळे घडू शकतात, पण ही कमी पडणारी कंडिशन कमीच आहे, जास्त पडणारी कंडिशन जास्त प्रमाणात आहे. तर छत्रपती संभाजीनगर आज 22 मेच्या रात्री पुन्हा आहे, जालना 22 मेच्या रात्री पुन्हा आहे, बीड जिल्हा पुन्हा 22 तारखेला आहे, अहिल्यादेवीनगर परिसर आहे. नाशिक जिल्ह्याच्या काही भागांना आज थोडी कमकुवत परिस्थिती आहे, पण मात्र काही ठिकाणी जसे की निफाड, सिन्नर पट्ट्यामध्ये अधिक जोर राहणार आहे. त्यानंतर परिस्थिती सातारा, सांगली, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव पट्टा, बीड, शहागड, अंबड पट्टा या भागातही जास्त प्रमाणात आहे. लोणार, देऊळगावराजा, भोकरदन, जाफराबाद आजही पावसाच्या रडारवरती राहणार आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी अशी परिस्थिती आजची रात्रीची असणार आहे. यवतमाळ बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस असणार आहे. हिंगोली, वाशिमसुद्धा मध्यरात्रीपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. त्यानंतर मंठा, जिंतूर, घनसावंगी, अंबड, शहागड, पिंपळगाव अशा भागांना सुद्धा पाऊस होणार आहे. लातूरमध्ये शिरूर, अंतपाल, उदगीर हा परिसर देखील पावसाच्या रडारवरती. अंबाजोगाई, केज, लोहारा खुर्द हा देखील भाग आज संध्याकाळपर्यंत पावसाच्या रडारवरती येणार आहे. माजलगाव, परळी वैजनाथ हा परिसर आहे. मेहकरमध्ये काही ठिकाणी, देऊळगावराजा, सुलतानपूर परिसरापर्यंत काही ठिकाणी, चिखली, खामगाव देखील काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे आजच्या 22 तारखेच्या रात्रीचा सुद्धा.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे पैठण, गंगापूर हे भाग देखील आज संध्याकाळी काही ठिकाणी झोडपून काढेल. व्याप्ती मात्र कालच्यापेक्षा थोडी कमी आहे, पण पाऊस बऱ्याच ठिकाणी पडलेल्या भागांना तो होऊ शकतो. पुणे, मुंबई या भागांमध्ये प्रचंड अशा स्वरूपाची कंडिशन रात्री जसं आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये सांगायचं म्हणलं तर सर्व जिल्ह्यामध्ये जी झाली ती आज पुण्याची पुन्हा एकदा कोकण किनारपट्टीसह होणार आहे. त्यानंतर आपण पाहूयात पेरणी संदर्भात सुद्धा. तत्पूर्वी आजची कंडिशन आपण पूर्ण बघूयात. आज रात्री 22 मेच्या रात्री उद्या सकाळच्या पहाटपर्यंत इथे बुलढाणा जिल्हा आहे, खामगाव परिसर आहे, मेहकर आहे, जालन्यातही काही ठिकाणी पहाटच्या वेळेला सटकारे बिटकारे विजांचा कडकडाटामध्ये पाऊस होऊ शकतो. सध्या दिवस होता ही कंडिशन कमी वाटत जरी असली तरी आपल्याला अलर्ट राहायचं आहे. विजांचा धोका असतो. विजांचा धोक्यांमुळे बऱ्याचशा ठिकाणी जीवितहानी झालेली आहे. याचं नियोजन देखील आपल्याला आपल्या शेतमालाच्या संदर्भात जनावरांचं सुद्धा करायचं आहे, आपलं स्वतःचं सुद्धा करायचं आहे. आता बघूयात पेरणी संदर्भात. बऱ्याचशा भागांमधनं पेरणी चालू झाली आहे असं त्यांच्या शेजाऱ्यांचे फोन देखील येत आहेत, पण मात्र बरेचसे शेतकरी पेरणीपासून वंचित राहू शकतो. कोरडवाहू उत्पादक शेतकरी हा जास्त याच्यामध्ये फटका घेऊ शकतो, कारण की सध्याची परिस्थिती पाहिली तर नदी नाले वाहणारी कंडिशन जवळपास आता बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. पण नदीचा पाणी विहिरीमध्ये किती टक्के येऊ शकतं आणि आपल्याला कमीत कमी जुलै महिना किती कोरडा जाईल याचा अंदाज घेणं गरजेचं आहे. पेरणी करताना आपल्याला आपल्या पुढील दोन पाण्याचं नियोजन बसेल एवढं नियोजन करा, त्यानुसार आपल्या पेरणीचं नियोजन करू शकता, काही अडचण नाही आहे. पण पाणी मुबलक आहे, रिक्स मोठी घेतोय, बियाणा खतांचा भडीमार होईल, बियाण्याची पुन्हा आपल्याला दुबार पेरणीची वेळ येऊ शकते, कारण की जूनचा पहिला आठवडा सरळ सरळ कमी आहे किंवा कोरडा आहे आपण हे म्हणू शकतो. त्यानंतर दुसरा आठवडा पाहिजे तेवढा भाग व्यापणारा नाही आहे, या गोष्टीकडे फोकस करा. ज्या ठिकाणी आपण ज्या भागांमध्ये पेरणी करतोय त्या भागांना गेल्या वर्षी नुसतं वारं राहिलं होतं, विशेष करून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि जवळपास मराठवाडा, विदर्भही होताच, पण पश्चिम महाराष्ट्राला पुढील आठवड्यामध्ये फक्त भरभर वारे राहतील. कोल्हापूर कोकण किनारपट्टीला हा पाऊस रमेल. विदर्भ मराठवाड्याची कंडिशन बघितली, ज्यांना पाणी आहे अशा शेतकऱ्यांनी आत्ताच्या आठवड्याभरामध्ये किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पेरणी करू शकता. जर आपल्याला पाणी द्यायची तेवढी आपली क्षमता आहे, आपण इतक्यापर्यंत पाणी देऊ शकतो, लाईटची व्यवस्था आहे का, त्यानंतर पुढील काळामध्ये आभाळ राहील, सोलर व्यवस्थित चालणार नाही आहे, ड्रीप असेल तर तुम्ही हे नियोजन करू शकता, त्यामध्ये माझी काही आडकाठी नाही आहे. पण ज्या ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचं कुठलंही साधन नाही आहे आणि तो पेरणी करतोय तर ही तुमची पेरणी रिक्षी आहे. दुबार पेरणीचं संकट कदाचित येऊ शकतं, येऊ नये पण येऊ शकतं, असं मॉडेलनुसार दोन्ही आठवडे जूनमध्ये कमी पाऊस दाखवत आहे. आता जे चक्रीवादळ बघतंय, चक्रीवादळ बनलेलं आहे, पण सायक्लॉनिक सिस्टममध्ये सर्कलमध्ये येण्यासाठी अजूनही 12 ते 13 घंट्याचा वेळ घेईल. उद्यापर्यंत चक्रीवादळाची पूर्ण निर्मिती कोणत्याही क्षणी होऊ शकते, अशी परिस्थिती अरबी समुद्राची आहे. 23 आणि 24 तारखेला सायक्लॉन हे पूर्णपणे प्रभाव टाकेल आणि आपल्याकडील बाष्प ही 26-27 नंतर तो कमी करेल. पण बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा म्यानमार साईडकडे पुन्हा एक चक्रीवादळ बनते 27च्या आसपास, 26-27च्या आसपास, एका पाठोपाठ एका मागे एक दोन आहेत, त्यामुळे मान्सूनवरती याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. पण 27-28च्या सायक्लॉनमुळे महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पुन्हा विजांच्या कडकडामध्ये एक दिवसासाठी पाऊस निर्माण होऊ शकतो. ह्या पडलेल्या पावसामुळे गरमीची लेवल तयार होणं, ढगांची निर्मिती तयार होणं आणि तो पाऊस पडणं हे सगळे प्रकार घडू शकतात. तर आज संध्याकाळी कुठे कुठे पाऊस आहे हे तुम्हाला सगळं समजलं आहे. मान्सूनची पेरणी कधी करायची काय आहे, कुणी पेरणी सध्या चालू केली, त्यांनी कशा स्वरूपाचं नियोजन करून करायचे आहे, ह्या सगळ्या बाबतीत आपलं नियोजन करा. आणि विशेष म्हणजे आता हा जो अवकाळी पाऊस आहे हा सातत्यानं आणखीन 3 दिवस तरी म्हणजे 25 तारखेपर्यंत तरी अशाच प्रकारे बरसेल. विशेष करून कालच्यासारखी व्याप्ती आज थोडी कमी जरी असली तरी तो बरसणार आहे. उद्यासुद्धा त्या पद्धतीनं तो बरसेल, 23लासुद्धा 24लासुद्धा आहे. पण या काळामध्ये पुढील आठवड्यामध्ये वारे जोराने वाहतील आणि ही गरमीची लेवल कमी करेल. अजून 4 दिवसांनी हे प्रकार आपल्याला पाहायला मिळतील. अजून काही महत्त्वाचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये करत चला, आपण कमेंटमध्ये घेऊया. अजून तोडकर हवामान अंदाजचा जो लाईव्ह आहे तो आज फेसबुकलाही आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे चॅनलला फॉलोअप करून पुढील इतरही मित्रांना शेअर करत चला. ठीक आहे.